सिंधुदुर्गमध्ये एक धक्कादायक घटना घडली असून जिल्ह्यातील तरुणांना मोठा धक्का बसला आहे. ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या एका तरुणानं धक्कादायक मेसेज मित्राला पाठवून आपण आयुष्य संपवल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेनं संपूर्ण जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जाते. आयुष्यात स्ट्रगल करणं खूप कठीण आहे, तसं माझ्या घरातील लोकांना समजावून सांग, असं आपल्या खास मित्राला मेसेज पाठवून शिरशिंगे विरवाडी येथील एका 22 वर्षीय तरुणानं माझगाव येथे भाड्याच्या घरात गळफास लावून आत्महत्या केली आहे. साहिल सुनील राऊळ, मूळ राहणार शिरसंगे असं त्याचं नाव आहे. तो 4 दिवसांपूर्वी माझगाव येथे राहायला गेला होता. याबाबत सावंतवाडी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सावंतवाडी तालुक्यातील शिरसिंगे गावामध्ये राहणाऱ्या साहिल यानं ITIचं शिक्षण घेतलं होतं. 4 दिवसांपूर्वी तो माझगाव उद्यमनगर येथील एका कंपनीत अप्रेंटिस म्हणून काम करत होता. तर सायंकाळच्या वेळेत शहरातील एका चायनीजच्या दुकानात देखील काम करायचा. दरम्यान गेले काही दिवस त्याला नैराश्य आले होतं. काल दुपारी त्याचा मित्र सुंदर सीताराम राऊळ याला त्याने दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास मला आयुष्यात स्ट्रगल करणं कठीण आहे, ते माझ्या घरातील लोकांना समजावून सांग असा मेसेज पाठवला. यावेळी त्याने त्याला नेमकं काय झालं हे विचारण्यासाठी पुन्हा फोन केला, मात्र त्यानं फोन उचलला नाही. त्यामुळे त्याला संशय आला. त्यानं तात्काळ याबाबतची माहिती आपला भाऊ न्हाणू याला दिली आणि ते शिरसिंगे येथून माझगाव येथे आले. माझगाव येथे येताच त्या ठिकाणी भाड्याच्या खोलीत जाऊन त्यांनी पाहणी केली असता साहिल याचा मृतदेह फॅनला लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. याबाबतची माहिती सावंतवाडी पोलिसांना देण्यात आली आहे. त्यानुसार हवालदार हनुमंत धोत्रे व त्यांचे सहकारी त्या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी पंचनामा केला. याबाबत पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. साहिल याच्या पश्चात आई वडील असा परिवार आहे. एकुलता एक लेक गेल्यानं आई वडिलांचं काळीज चिरून आक्रोश केला.